नमस्कार विद्यार्थी मित्र हो मित्र हो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संत गाडगेबाबा यांच्याविषयी एक जबरदस्त भाषण. स्वच्छतेचा संदेश घेऊन गावोगावी गेले बाबा, अंधश्रद्धा तोडून टाकली, दिला प्रकाश नवा. समाजासाठी जगले आयुष्य, सेवा होती खरा धर्म. पुण्यतिथीला स्मरूया आज महान संत गाडगेबाबा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण समाजसेवेचे मूर्तिमंत प्रतीक असलेल्या संत गाडगेबाबा यांच्या कार्याविषयी बोलण्यासाठी एकत्र आलो आहोत. मानवतेचा खरा अर्थ काय असतो, समाजासाठी आयुष्य कसे जगावे आणि साधेपणा म्हणजे नेमके काय, हे सर्व गाडगेबाबांनी आपल्या कार्यातून जगाला दाखवून दिले. गाडगेबाबा हे महाराष्ट्रातील थोर समाजसुधारक, स्वच्छता दूत आणि भिक्षुकांच्या वेशात फिरणारे देवदूत होते. त्यांचे खरे नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर. आयुष्यात त्यांनी कधीही कीर्ती, पैसा किंवा प्रतिष्ठा यांचा मोह केला नाही. ते जिथे जिथे जात तिथे स्वच्छता, सदाचार आणि शिक्षण यांचे महत्त्व लोकांना समजावत. त्यांच्या प्रवचनापेक्षा त्यांच्या कृती लोकांच्या मनावर अधिक प्रभाव टाकत. गाडगेबाबांची भिक्षुक वेशातील साधी परंतु प्रभावी जीवनशैली ही त्यां ही त्यांच्या विचारांची खरी ओळख होती. गावात प्रवेश करताच ते प्रथम गावातील गटारं, रस्ते, विहिरी साफ करीत. लोक आश्चर्यचकित व्हायचे. प्रवचन देण्यासाठी आलेला साधू पण हातात झाडू, पण यामागे त्यांचा एक मोठा संदेश होता. ते म्हणत, स्वच्छता हीच देवपूजा आहे. त्यांनी लोकांच्या मनात स्वच्छतेचे महत्त्व खोलवर रुजवले. ते फक्त स्वच्छतेवरच नव्हे तर शिक्षणावरही तितकाच भर देत. एक सुशिक्षित समाजच समाजच प्रगती करू शकतो याची त्यांना खात्री होती. म्हणूनच त्यांनी अनेक धर्मशाळा, वसतिगृहे, शाळा आणि पंथस्थळे बांधण्यासाठी जमेल तितका निधी उभारला. त्यांनी स्वतःच्या नावावर एक इंच मालमत्ता कधीही ठेवली नाही. लोकांकडून मिळालेला प्रत्येक पैसा समाजासाठी वापरण्यात ते कधीही मागे हटले नाहीत. गाडगेबाबांचे प्रवचन साधे पण मनाला भिडणारे असे. ते कधीच धर्म, जात, पंथ यांच्यात फरक करत नसत. त्यांचा संदेश एकच, करुणा, प्रामाणिकपणा, स्वच्छता आणि मानवता. त्यांनी लोकांना वाईट रूढी, अंधश्रद्धा आणि व्यसनांपासून दूर राहण्याची शिकवण दिली. आजच्या युगात देखील गाडगेबाबांचे कार्य तितकेच प्रेरणादायी आहे. समाजात वाढत चाललेली अस्वच्छता, अंधश्रद्धा, विषमता आणि स्वार्थीपणा पाहता त्यांच्या शिकवणीची गरज अधिक तीव्रतेने जाणवते. जर प्रत्येक व्यक्तीने त्यांच्या विचारातील थोडा तरी भाग आयुष्यात आचरणात आणला तर नक्कीच आपण एक सुंदर, निरोगी आणि समर्थ समाज घडवू शकतो.
शेवटी संत गाडगेबाबा हे केवळ संत नव्हते, ते समाजाचे सेवक होते. त्यांच्या आयुष्याचा एकच संदेश, स्वच्छ राहा, समाजासाठी जगा आणि मानवतेची सेवा करा. त्यांच्या विचारांनी आपण प्रेरित होऊया आणि त्यांच्या कार्याला पुढे नेण्याचा संकल्प करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.